आजही मी सांगेन की मोहोळ तालुक्यातला जो माझा पारंपरिक विरोधक आहे तो माझ्याशी विरोध करतो, पण आमच्या घरापर्यंत कधी आला नाही, माझ्या गावापर्यंत कधी आला नाही आजपर्यंत. परंतु ही जी काही दोन चार निघाले ती नवीन टोळकी, ह्यांना आता तालुक्याचे नेता व्हायचं आहे. तालुक्याचा नेता होण्याची मनीषा बाळगून नेता होत नसतो, तर लोकांच्या हृदयात तसं आपलं स्थान निर्माण करावं लागत असतं, मग तो नेता होत असतो. राजन पाटलाला शिव्या जाऊन जर नेता होत असेल तर आमची जनता काय दुधखुळी आहे का? ह्यांच्या मनीषा खूप मोठ्या आहेत त्या. हे वाटते तितकी सोपी लोक नाही आहेत. केवळ आपण आपल्या गावात ह्यो तिकडं म्हणून ह्यो तिकडं, ह्याचा फायदा ही माणसं घेण्याची शक्यता नाकारता येत नाही. ठराविक माणसं, मी सगळ्या विरोधकावर बोलणार नाही, बाकीचे विरोधक दिलदार आहेत. मी अनेक वेळा सांगितलं, इतके वर्षे मी राज करतोय, माझ्या गावापर्यंत घरापर्यंत ही लोक कधी आलेले नाही. ती सुसंस्कृत आहेत. माझे विरोधक सुद्धा सुसंस्कृतिक आहेत, पण ती नवीन चित्राबाले ती दोन चार तुम्ही रोज बघताय त्यांना टीव्हीवर बीव्हीवर ह्याच्या त्याच्यावर, त्यांच्यासाठी माझं चाललंय. बाकीच्या त्याबद्दल येतं किंचितही माझ्या मनामध्ये शंका नाही, विरोधक असलाच पाहिजे नाही. तो विरोधक हा कसा असला पाहिजे, तर तो विरोधापुरता विरोध करणारा असला पाहिजे. परंतु ही अशा प्रकारचा द्वेषाचं राजकारण, ही प्रवृत्ती जर ठेचायची असेल तर तो अधिकार तुम्हाला आहे, तो अधिकार आम्हाला नाही, तो अधिकार आम्हाला नाही, तो तुम्हाला अधिकार आहे. तो अधिकार तुम्ही आता वापरला पाहिजे. दुःख म्हातारे मिळत नाही, काळ सोकेल, पुढची पिढी बरबाद होईल. आता त्यांनी सांगितलं की काय काय त्यांचं चालतं म्हणून सावलीत बसून, झाडाखाली सावलीत बसून काय चालतं म्हणून करता, हे आपल्या पुढच्या पिढीला न परवडणार आहे. शाळा कॉलेजमध्ये शिकणारी पोरं आहेत, ह्यांच्यासाठी हे फार धोक्याचं आहे. आणि म्हणून आपल्यासाठी नाही तर आपल्या पुढच्या पिढीसाठी आपण आता परिवर्तन केलं पाहिजे आहे, आपल्या मनाचं परिवर्तन केलं पाहिजे आहे. निदान आम्हाला चिटकून नका घेऊ का कुमारभाई, पण तसल्यानंतर घेऊ नका ना. वान नाही पण गुण लागत असतो, आमचा गुण तर आम्हाला मान्य नाही येतो तुम्हाला, हरकत नाही. तसली प्रवृत्ती घेऊ नका. आपलं गाव बिन पाण्याचं गाव म्हणून संबोधलं जातं, पाण्याला तर काय होईल कुणाला माहिती. म्हणून करता विनोदाचा भाग सोडून द्या. परंतु म्हणून ही प्रवृत्ती ठेचून काढायची असेल तर तुम्हाला पुढाकार घ्यावा लागेल. आणि बघितलं असलं आपण की ब्रिटिशांना ठेचून काढण्यासाठी महात्मा गांधीच्या हाकेवर सगळा देश पेटला आणि ते ब्रिटिश परतावून लावले. तद्वत या मोहोळ तालुक्यामध्ये हे जे काही मुठभर माणसं आहेत ही मुठभर माणसं आहेत, हे द्वेषानं पिछाडलेले आहेत. त्यांचं काय देणं घेणं नाही यांना. गावातला का ते टाकून दिला उचलायचा, त्याला पुढं करायचं आणि गावामध्ये विस्तू लावायचा. अनेक गावामध्ये तसं आता चालू झालेलं आहे. आपल्या तालुक्यात मी मगा सांगितलं, विरोधक होता तोही तसा नव्हता, पण गावं पेटवण्याचं काम आज या तालुक्यामध्ये होतंय. आपण सगळेजण सावध राहा. पुन्हा एकदा आता आपल्याला पुन्हा एकदा भारतीय जनता पक्षाचं कमल चिन्ह शेवटच्या घरापर्यंत पोचवायचं आहे. आणि गेल्या 14 वर्षाची प्रगती केली, मोदी साहेबांनी केली, देवाभाऊनी केली, राज्याच्या महायुतीने केली, हे घरापर्यंत पोचवायचं आहे. आणि पुन्हा एकदा या तालुक्यामध्ये जरी यशवंत ते आता आमदार नसले तरी आता ते मुख्यमंत्र्यांच्या खूप जवळ आहेत. मी त्या दिवशी बघितलं, ह्यांच्या कागदावर सही केली, माझ्या कागदावर सही केली नाही. ओ मी म्हणलो ना त्यांना, माझ्या करत केलं नाही गावावर सही म्हणलं, नाही नाही करतो करतो म्हणे. मी ओळखलं, जाऊ द्या म्हणलं, त्यांच्या गेल्या आपण जुना आमदार आहे म्हणलं, आपला का असतंय म्हणलं. त्यांच्या लगेच केली, हो केली का नाही? मी त्यांना म्हणलो, राव आमच्यावर नाही केली का? करतो करतो म्हणजे केली बरं का, पुन्हा माझ्यावर पुन्हा केली. म्हणजे जरी ते आमदार नसले तरी आमदारपेक्षा चांगलं त्यांना तिथं मानलं जातं. आणि त्यांचं काम हे ते काम करणारा माणूस आहे, ते नाराज होणारा माणूस नाही आहे. आणि म्हणून करता 145 गावामध्ये आमदारकी गेली की चौथ्या पाचव्या दिवशी त्यांनी सुरू केलं सगळ्या लोकांना जाऊन भेटायचं. सत्तेसाठी म्हणून करता काम करणारा यशवंत तात्या नाही आहे. आणि यशवंत तात्याचा का प्रामाणिक कार्यकर्ता राजकारणात असला की कशाची चिंता नसते. मी सहज यशवंत तात्याला म्हणलं, तात्या 29ला बोलवलंय, घोड्यावर बसलोय की म्हणले मी. म्हणजे भारतीय जनता पक्षात श्रेष्ठींना सुद्धा खात्री नव्हती यशवंत तात्या येतीलच म्हणून. आपल्या जिल्ह्यातले जे लोक होते माझ्याबरोबर जे चर्चा करायचे ते म्हणायचे, काय येतंय बघा बघा, काय तो घोटाळा होईल आणि ते कसं काय येतंय, काय यांना ताकद आहे. ज्या वेळेला तिथं भेटले दिसले तेव्हा लोकांनी श्वास सोडला, अरे बापरे. म्हणजे एवढे प्रामाणिक, एका बाजूला काय जातीचा ना पातीचा, ना गावचा ना शिवचा, ना काय त्यांना काय म्हणजे 10-5 लाख रुपये 10-5 कोटी रुपयाची इस्टेट दिली किंवा त्यांनी मला काय दिली, काय दोन पिढ्याचा आमचा संबंध काही नाही.
5 वर्षापूर्वी तुम्ही सगळ्यांनी त्यांना मतदान दिलं, म्हणून त्या मताला कायम एकनिष्ठ राहायचं म्हणून करता यशवंत त्या भारतीय जनता पक्षामध्ये गेले. एका बाजूला अशी माणसं आपण सोडली आणि दुसऱ्या बाजूला आमच्या पाया पडून, स्वतः पाया पडून, मंडळी पाया पडून, सासरा पाया पडून सत्ता आमच्याकडे घेतली, आमच्यावर सुरू केलं. आणि ती जातीची, नात्यातली पाहुणं, म्हणजे हे कळलं बरं का, हे कळलं, हे कळलं ह्यांच्याबद्दल काय आपल्याला नाही. भाऊबद्दल मला आधी आदर आहे, भाऊंच्याबद्दल माझ्या मनामध्ये आज यत्किंचित ही शंका नाही, यत्किंचित माझ्या मनामध्ये त्यांच्याबद्दल नाही. त्यांनी बाबुराव अण्णांच्या नंतर आमची पार्टी सांभाळण्याचं काम भाऊने केलं नव्हतं. पण असो, महाभारत कधी कधी होत असतो. धृतराष्ट्राला कधी कधी, धृतराष्ट्र ना, धृतराष्ट्र होत असतं, बरोबर ना, मला त्यातलं कळत नाही आहे, असो. परंतु त्यांच्याबद्दल माझ्या मनामध्ये आज आदर आहे, उद्या राहणार आहे. मदनभाई तुम्हाला सांगतो, म्हणजे कदाचित डॉक्टर म्हणतील, पण जे आहे ती वस्तुस्थिती मी सांगतो. एका बाजूला अशी, आणि ज्यांना आम्ही रोज तुम्हाला मला शिवाय देतात बघा, त्यांना मी तिकीट दिलं, मी पार्टीने दिलं नव्हतं तिकीट, मी दिलं होतं तिकीट. मी आजही मीडियासमोर सांगतो, मी तिकीट दिलं का, तर पार्टी वाढवायची, तरुण पोर आहेत, तरुण पोटाला ताकद द्यायची, कारण त्यांच्या माध्यमातून तालुक्याचा विकास होईल, ही माझी धारणा होती. मला सगळा जिल्हा सांगत होता की स्टँड डीपीसीला देऊ नका म्हणून. तुम्हाला तुम्ही असताना त्यावेळेला तुम्ही डीपीसीला देऊ नका म्हणून, डीपीसीला सदस्य म्हणून द्यायचं होतं. मला माझ्या जिल्ह्यातले माझे नेते मोठे, माझ्या सिनियर सगळे सांगायचे की नका देऊ, बाळराजाला द्या. मी म्हणलं बाळराजा जरा मितभाषी आहे, तिथं बोलून आमच्या तालुक्याला निधी खेचून आणल म्हणून करता द्या म्हणत होतो. निधी खेचायची लांबच राहील माझ्यावरच. काय त्याच्या आयला. एका बाजूला तशी माणसं आणि एका बाजूला अशी माणसं, आणि आपण आपल्या मताचा असा दुरुपयोग करून ह्या प्रवृत्ती वाढवणं, हे आज मी आहे, समजा आज मी नात्यात आहे, तुम्ही सुपात नक्की आहो असं समजू नका वापळेकर. तुम्हाला मजा वाटत असेल राजन पाटलात कसं चाललंय बघा बघा बघा, पण एक दिवस ते तुमच्यावर येऊ शकतं. ह्या प्रवृत्तीचे लोक आहेत, ह्या प्रवृत्तीचे ते लोक आहेत, म्हणून करता त्यांच्यापासून सावध राहावा. चांगलं काम करतात आम्ही स्वागत करू. मी सांगितलं, माझा जो पारंपरिक विरोधक आहे तो त्याच तोलामोलात विरोध आहे. त्यांनी काही धोतर सोडून टकुराला बांधलेलं नाही आहे, पण ह्याने मात्र सत्तेसाठी काही करणारी माणसं काही बोटावर मोजत जास्त नाही आहेत. ह्या सगळ्यांना तुम्ही हे करा. उद्याच्या निवडणुकीच्या निमित्तानं पुन्हा एकदा आपल्या गावाला काय तसं कमळ थोडं अपरिचितच आहे, नाही, अपरिचित आहे. कारण मागच्या वेळेला बी इथं अपक्ष आणि ह्याची निवड लढाई झाली आपल्या घड्याळाची, त्यामुळं आपल्याकडं आहे असं मी आता माहिती घेतली म्हणून सांगतो. त्यामुळे या वेळेला तुम्ही आम्हाला चांगलं खेटून घ्या, चिटकून सुद्धा घेऊ नका, चांगलं खेटून घ्या. आपल्याकडे बघू तरी एकदा काय, नाहीतर नेमकं इथे सांगा तरी आम्ही आलो होतो की तुम्हाला आम्ही वाईट टाकलंय, तुम्हाला आम्ही जवळ घेत नाही, काय तुमचं घोडं मारलं हे तर मला कळलं पाहिजे. होय भगवानराव, दोष तुमचा नाही, दोष माझा. मला स्वीकारत नाही, माझा दोष आहे ना. तुम्ही जेव्हा रान करून पळताय हेही मला माहिती आहे. म्हणून नेमकं आणि दुसऱ्याने काय दिलं हे तर मला सांगा. काय सुद्धा नाही, एक रुपयाचा निधी नाही. पाणी आम्ही आणलंय, मी छाती सांगून की यशवंत मानेने दसरा तिथं घालवला आणि पाणी तुम्हाला आणलेलं आहे. आता पाणी आणलंय असं आहे की आजचं लगेच उद्या मिळत नसतं. इथं बसून मागण्या करणं खूप सोपं असतं, परंतु ते अंमलात आणण्यासाठी किती काम करावं लागतं, किती कष्ट करावं लागतं, ते जे त्यांच्यावर जातो त्यांना माहिती असतं. एवढं मात्र आहे की 100% पाणी तुम्हाला आणलेलं आहे. आपला खोटा GRBR आम्ही खोटं बोलतच नसतो. आता सांगतील मग इतके दिवस का झालं, मग पाणी आणलंय तर अजून कसं येणार? आता तुमच्या हातात तर सत्ता आहे, आम्ही तर अधिकृत नाही, तुम्ही सत्तेत आहे. तुम्ही फक्त एवढंच बघा, विचारा त्यांना की आता सध्या कुठल्या स्टेजला आहे म्हणून करता, तेवढंच त्यांना माहिती आहे बघा. एक वर्षामध्ये मोहोळ तालुक्यामध्ये एक रुपया आला नाही, तुमच्याकडेच नाही, मोहोळ तालुक्यामध्ये एक रुपया सुद्धा आला नाही. हे सांगतील की सरकारच विरोधात आहे म्हणून. उद्याच्याला तुम्हाला रोज सरकारच्या बरोबर फोटो असते त्यांचे, असते ते नसते, मग कशाला ते फोटो आम्हाला व्हायरल करता? सगळ्या पक्षांच्या बरोबर फोटो, सर्व पक्ष आहेत. अरे तुमचं पूर्वी काँग्रेसचं गाव होतं, एक बाबराव पाटलाचं गाव होतं, आता सर्व पक्षाबरोबर तुम्ही बी सर्व पक्षी का? सत्ता नाही म्हणता, सगळ्या सत्याबरोबर फोटो आहेत त्यांचे, एक रुपया सुद्धा आणला नाही. आणि ह्या सगळ्या गोष्टीचा विचार आपण करावा. अधिक बोललो की तुम्ही मला चिटकून घ्यावं म्हणून करता मी बोललोय. उद्याच्या निवडणुकीला पुढच्या वेळेलाही तुम्हाला सांगतो, मी भाजपमध्ये जाताना पहिली आत काय घातली बाळासाहेब पाटील, उमेदवार आमचा हे दिला पाहिजे म्हणून घातली का नाही? ह्यांच्या परस्पर, आणि ह्यांना माहित नव्हतं, ही यायचं ठरल्यावर मी म्हणलंय, आधी म्हणलं नाही म्हणलं तर जायला ही तू ठेवून आले बघा, आधी सांगितलं त्यांना, ते येतो म्हणल्यावर मी म्हणलं आमची आत्या असणार आहे. त्यामुळं आता जिल्हा परिषदेला जो आमचा उमेदवार असेल, पंचायत समितीला कोण उमेदवार असेल, त्याला आपण कमळावरूनच असणार आहे. त्या तुम्ही प्रचंड मतानं विजय करण्यासाठी आम्हाला चांगलं चिटकून घ्या, गळाभेट करून घ्या, एवढीच विनंती तुम्हाला करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.